पैशांचं काहीच नाही ग, पण मला काहीतरी करायचंय, असा प्रश्न विचारणारे अनेक जण तुम्हाला मिळत असतील ना? पण तुम्हाला माहिती हा प्रश्न का उभा राहतो? पैशांची अडचण नाहीये, पैशासाठी नाही, पण मला काहीतरी करायचंय, असा प्रश्न का उभा राहतो माहितीये तुम्हाला? खरं तर फक्त पैसे कमवायचे, आजकाल काहीतरी करायचं याकडे लोक कोणत्या नजरेने पाहतात माहितीये? जीवनामध्ये काहीतरी करायचंय तर तो भाग म्हणजे फक्त एक इन्कमचा भाग म्हणून आपण त्याकडे पाहिलं जातं. तर असं नसतं. बऱ्याच अनेक आजकाल स्त्रिया असतात की सगळं काही छान आहे, उत्तम प्रकारे त्यांच्या घरामध्ये सगळ्या गोष्टी त्यांना सुखसुविधा उपलब्ध आहेत, तरी देखील कुठेतरी त्यांच्या जीवनातला आनंद हा हरवलाय. सगळ्या काही गोष्टी अगदी त्यांना म्हणजे कसल्याही गोष्टीची कमतरता नसते, पण तरी देखील ते आनंदी नसतात. आणि मग कुठेतरी त्यांचं मन हे त्यांना सांगायला लागतं की मला काहीतरी करायचंय, मी आनंदी नाही, मला काहीतरी करायचंय. मग हा सततचा पडणारा प्रश्न, त्याचं उत्तर आज तुम्हाला मी देणार आहे. चॅनल जर नवीन असाल तर माझे Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे विचार, माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या विचारांना प्रोत्साहित करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल, इतरांबरोबर विचार शेअर करायला जर नक्कीच तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते विचार शेअर करू शकता. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ खास अशा महिलांसाठी किंवा अशा व्यक्तींसाठी की ज्यांना जीवनामध्ये सतत काहीतरी करावं असं वाटतंय, पण त्या करण्यामागचा जो दृष्टिकोन असतो तो पहा, जी दृष्टी असते ती पाहण्याची दृष्टी तुमची चुकते. जीवनामध्ये काहीतरी करायचं म्हणजे फक्त पैसे कमवायचे म्हणजे कुठेतरी जाऊन जॉब करायचा, दोन पैसे कमवायचे, त्याचा अर्थ असा नाही होत. तर जीवनामध्ये काहीतरी करायचंय म्हणजे आपल्या आनंदासाठी आपल्याला जगायचंय. जेव्हा जीवनामध्ये सगळ्या गोष्टी सुखसुविधा उपलब्ध असतात आणि जर आपण आपल्या जीवनाचा आनंद घेत नसतो किंवा आपल्याला आपल्या जीवनाचा आनंद घेता येत नसतो, तर अशा जीवनाचा आनंद घेण्यासाठी आपल्याला नेमकं कशातून आनंद मिळतो हे आपलं स्वतःला शोधायचंय. आणि त्या व्यक्तिमत्व जे आपण खूप हरवून घेतलंय, आपण ज्यामध्ये आता सध्या गुरफटलोय, त्याच्यामधून आपल्याला आपला जो आनंद, मग आपल्याला पुन्हा आपल्या मागच्या जीवनामध्ये आपण जे लहानपणापासूनच आपलं जे जीवन जगलोय, लहानपणापासून शाळेत म्हणा किंवा आपल्या तरुण वयात म्हणा, किंवा ज्यावेळेस आपण काही गोष्टी करताना आपल्याला ज्या आनंदाचे क्षण आपल्याला आठवतात, जे आनंदाचे क्षण आठवून आपल्याला लक्षात येतात की ते क्षण मी जेव्हा जगले तेव्हा मला प्रचंड आनंद झाला होता. मग अशा क्षणांना लिहून काढा. सर्वात प्रथम पहिली स्टेप म्हणजे त्या क्षणांना तुम्ही लिहून काढा आणि त्या क्षणांवर फोकस करा. ते क्षण पुन्हा जगण्याचा प्रयत्न करा. अशा ठिकाणी स्वतःला जिथे तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला आनंदी वाटेल किंवा तुम्ही खूप आनंदी झाला होता, त्या क्षणांनी तुमचं जीवन कुठेतरी भरून गेलं होतं, तर अशा ठिकाणी जायचा प्रयत्न करा पुन्हा.
किंवा मग जीवनामध्ये तुमचा एखादा छंद असेल, गाणे ऐकण्याचा छंद असेल किंवा गाणे गाण्याचा छंद असेल किंवा अजून वेगवेगळे छंद असू शकतात. प्रत्येकाची आवड ही वेगवेगळी असू शकते आणि प्रत्येकामध्ये असा एक पॉझिटिव्ह गुणधर्म असतो की तो उत्तमरित्या तो साकारू शकतो. तर तो गुणधर्म स्वतःचा स्वतःला ओळखायचा आहे. कोणाकडेही मी काय करू किंवा मला काहीतरी काम हवंय किंवा मला काहीतरी स्वतःला रोजच्या ह्या रुटीनमधून बाहेर पडण्यासाठी काहीतरी करायचंय, हा जो प्रश्न सतत मनाला उद्भवतो ना, तर तो प्रश्न कुठेतरी त्याचं उत्तर हे स्वतःकडेच आहे, ते शोधा. त्याचं उत्तर हे शोधणं स्वतःलाच गरजेचं आहे. त्याचं उत्तर कोणाकडेही तुम्हाला सापडणार नाही. त्याच्यामुळे आधी स्वतःला कश कशामध्ये आवड निर्माण होते किंवा तुम्ही काय केल्याने तुम्ही आनंदी होता, कोणत्या क्षणी तुम्ही आनंदी होता, ते क्षण शोधायला शिका, ते क्षण लिहून काढा आणि अशा क्षणांच्या शोधा किंवा अशा शोधा क्षणांच्या मागे धावा की ते क्षण जीवनातून तुम्हाला कधीच विसरता आले नाही पाहिजे. तर अशा क्षणांना पुन्हा पुन्हा जीवनात आणण्याचा प्रयत्न करा. मग त्यासाठी वेगवेगळे छंद जोपासा आणि ज्या जमेल त्या गोष्टी करा. तुम्हाला प्रत्येकाच्या आवडीनुसार जीवन घडवणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि तो घडवता आला पाहिजे. त्याच्यामुळे मला काहीतरी करायचंय आणि मला करता येत नाही, मग मला कोणाचं तरी मार्गदर्शन हवं किंवा कोण काय म्हणेल वगैरे, ह्या अनेक अनेक प्रश्नांना, सगळ्या प्रश्नांना डिलीट करा. कोणाकडेही उत्तर शोधायला जाऊ नका. स्वतःकडे तुमचं उत्तर आहे. तुमच्या जीवनाच्या आनंदाचं उत्तर हे तुमच्याकडे आहे. सुरुवातीला जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुमच्या आवडीच्या गोष्टी, आनंदीच्या गोष्टी जेव्हा करायला लागता ना, तेव्हा अडचणी येतात. अर्थातच प्रत्येक गोष्ट करताना आपल्याला जीवनामध्ये अडचणी येतात. मग त्या अडचणींचा सामोरं करण्यासाठी आपण त्याची तयारी ठेवायची. सुरुवातीला अडचणी येतात, त्या गोष्टी जमतात, कारण की आपण ब्रेक घेतलेला असतो. खूप कालावधीनंतर आपण त्या गोष्टी करायला सुरुवात करतो. त्याच्यामुळे सुरुवातीला कधी कधी आपल्याला त्याच्यात सक्सेस येत नाही किंवा यश मिळत नाही, तर आपण मग कुठेतरी पुन्हा त्या गोष्टी नको, मला आता जमत नाही किंवा ती वेळ नाहीये, अशा अनेक निगेटिव्ह विचारांनी स्वतःला पुन्हा मागे खेचतो. तर असं करू नका. सुरुवात ही कठीण असते, पण सुरुवात नक्की करा. सुरुवात करून करून जेव्हा तुम्हाला प्रॉपर त्या गोष्टीमध्ये आनंद मिळायला लागेल, त्यावेळेस नक्की ती गोष्ट सक्सेसपणे तुम्ही करू शकाल आणि येस, मी ती गोष्ट करून दाखवली. हा तुमच्यामध्ये येणारा आनंद आणि आत्मविश्वास हा तुम्हाला नंतरचं जीवन जगण्यासाठी प्रोत्साहित करेल. आणि मग तुम्ही ज्या मागच्या ज्या निगेटिव्ह गोष्टींकडे सतत विचार विचार करून जगत होता, मग त्या गोष्टी कुठेतरी तुमच्या जीवनातून बाजूला निघून जातील आणि तुमच्या ज्या रोजच्या जीवनाचा कंटाळा आलाय ना, त्याचं देखील एक तुम्हाला योग्य रीतीने प्लॅनिंग करता येईल. मग आपण ज्या गोष्टींचा कंटाळा येतो आणि ज्या गोष्टी आपल्याला आवडतात, तर मग अशा गोष्टीसाठी, ज्या गोष्टी आवडीच्या गोष्टी करण्यासाठी आपण उत्साही असतो. त्यामुळे आपले जे रोजचे जीवनातल्या ज्या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टींसाठी आपण एक योग्य रीतीने प्लॅनिंग करतो. ते प्लॅनिंग करा. ते प्लॅनिंग केल्यानंतर मग आपल्याला आपल्या गोष्टी, आवडत्या गोष्टींसाठी वेळ काढायला नक्कीच मिळतो, कारण की आपल्याला ती गोष्ट आवडत असते. त्यामुळे आपण ह्या गोष्टींचं योग्य पद्धतीने नियोजन करून त्या वेळ कमी वेळेत त्याचं प्लॅनिंग आणि त्याचं नियोजनबद्ध असं ते ते रुटीन करून आपण आपल्या आवडी देखील जपतो. त्यामुळे कुठेतरी त्या आवडी जपताना आपल्याला मिळणारा आनंद आणि पुन्हा त्या रुटीनकडे वळतानाचा आपल्याला जो काही स्ट्रेस फील आपल्याला एकदम आपण रिलॅक्स फील करत असतो, कारण की आवडीच्या गोष्टी केल्यानंतर स्वतःला कुठेतरी आपण रिलॅक्स केलेलं असतं आणि त्यानंतर मग रोजचं ते रुटीन करायला आपल्याला फारसा असं त्रासदायक म्हणतो, मानसिक स्ट्रेस म्हणतो, अशा गोष्टी होत नाही. तर ह्या अशा गोष्टी जीवनामधल्या ज्या आहेत त्या आवडीच्या गोष्टी आपल्याला शोधायच्या आहेत. त्यासाठी स्वतःचा शोध हा स्वतःच घ्यायचा आहे, स्वतःच्या आनंदाचा शोध. त्याच्यामुळे जीवनामध्ये सगळं काय आहे पण काहीतरी करायचंय हा जो प्रश्न आहे ना, त्याचं उत्तर तुम्हाला कुठेच मिळणार नाहीये. त्याच्यामुळे त्याचं उत्तर हे तुम्हाला स्वतःच शोधायचंय. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाकडे त्याचं उत्तर असतं. कोणाला बाल्कनीत गेल्यानंतर बसल्यानंतर आनंद मिळतो, रिलॅक्स फील होतं. तर दिवसातून तुमच्या स्वतःसाठी असा वेळ काढा, तुम्ही तिथे जाऊन रिलॅक्स स्वतःला फील करू शकता. तर अशा ह्या स्वतःच्या आवडी जपायला शिका, ज्यातून तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. जीवनामध्ये हा खूप इम्पॉर्टंट पॉइंट आहे की काहीतरी करायचे, काहीतरी करायचं म्हणजे स्वतःच्या मनाला आनंद ज्याच्यातून मिळतो त्या गोष्टी करायच्या. हे उत्तर आहे खरं तर प्रत्येकाच्या प्रश्नाचं जे उत्तर म्हणतो आपण नेहमी शोधण्याचा प्रयत्न करतो काहीतरी करायचं, तर काहीतरी म्हणजे तुम्हाला एखाद्या ठिकाणी जाऊन जॉब करण्यामध्ये आनंद मिळेल, नाही तर तुमची आवड काहीतरी वेगळी असेल, तुमचं व्यक्तिमत्व काहीतरी वेगळं आहे आणि तुम्हाला काहीतरी करायचंय म्हणून तुम्ही नाईलाजाने कुठेतरी नोकरी मिळाली म्हणून तिथे नोकरी करताय. मग हा दोन्हीकडचा पुन्हा जो स्ट्रेस असतो घरचा आणि बाहेरचा, कारण की ती नोकरी तुम्ही पसंती किंवा आवड म्हणून केलेली नसते, काहीतरी करायचं म्हणून ती तुम्ही ओढावून घेतलेली असते. मग अजून ह्या दोन गोष्टींचा लोड ओढावून घेण्यापेक्षा ज्या गोष्टीत तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टीकडे तुम्ही आधी वळा. त्या गोष्टीचं योग्य नियोजनबद्ध तुम्ही जर नियोजन केलं तर तुम्ही नक्कीच कोणत्या ना कोणत्या क्षेत्रात तुम्ही सक्सेसही व्हाल. कुणाला शिवणकामाची आवड असते, कोणाला गाण्याची आवड असते, अनेक क्षेत्र आहेत जीवनामध्ये, भरपूर असे वेगवेगळे क्षेत्र आहेत की त्याच्यामध्ये आपण आपली प्रगती करू शकतो. फक्त त्याच्यासाठी ज्याची त्याची आवड असते, ज्याची त्याचं स्किल असतं, ते स्किल ज्याला त्याला डेव्हलप करता येतं. त्यामुळे जी आपली आवड आहे ना, आपण ज्यामध्ये उत्तमरित्या काम करू शकतो, तर असं क्षेत्र निवडा जिथे आपल्याला आनंदही मिळेल आणि त्या क्षेत्रात आपण अगदी सक्सेसपणे काम करू शकू. तर असं क्षेत्र निवडा आणि कुठल्याही क्षेत्राला कमी लेखू नका. सर्वात उत्तम म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणत्याही क्षेत्राला आपलं फॅमिली बॅकग्राऊंड चांगलं आहे म्हणून एखाद्या क्षेत्रात जाऊन काम करायचे, कुठे मार्केटिंग करायचे किंवा कुठे एखाद्या ठिकाणी जाऊन एखाद्या ठिकाणी जॉब करायचा आहे किंवा कुणाला कुकिंगची आवड आहे, मग कुणाला एखाद्या कॅन्टीनमध्ये पदार्थ वगैरे पाठवायचे, तर अजिबात नाही. अशा गोष्टींसाठी या गोष्टी कमीपणाच्या नसतात. तर जी आपली आवड आहे ती जोपासून जर आपल्याला अशा गोष्टी करायला मिळाल्या तर नक्कीच करा, काहीच हरकत नाहीये. त्यासाठी कोणाचाही विचार करण्याची अजिबात गरज नाहीये. ज्यातून आपल्याला आनंद मिळतो अर्थात त्या गोष्टी जीवनामध्ये केल्या पाहिजे, तरच आपण यशस्वी आणि आनंदी जीवन जगू शकू.
तर आजच्या व्हिडिओतून एवढंच सांगायचं की जीवनामध्ये काहीतरी करायचंय या प्रश्नाचं उत्तर हे तुमच्या स्वतःकडेच आहे आणि ते तुम्ही स्वतः शोधा. नक्कीच तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल आणि तुम्ही जीवनाची वाटचाल ही यशस्वीरित्या कराल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा एखाद्या विचारांसोबत किंवा एखाद्या छोट्याशा व्हिडिओसोबत पुन्हा लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.